गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत ठाणे मनपा भरती मेगा भरती जाहिरात जाहीर झालेली आहे. सविस्तर जाहिरात येणाऱ्या काही कालावधीमध्ये म्हणजे आज किंवा उद्यापर्यंत वेबसाईट वरती उपलब्ध होणार आहे. आपल्याकडे जे शैक्षणिक पात्रता आलेली आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांचे तेहतीस पदे आहेत, ज्याला आपण एमपीडब्ल्यू मल्टीपर्पज वर्कर बोलतो वर्कर बोलतोय, त्यांच्याकरिता पात्रता काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत आणि ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, या बाबी संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये ठाणे मनपा भरतीकरिता स्टार्ट झालेले आहे. त्यामध्ये एएनएम जेएनएम असेल, staff nurse, M P W, sanitary inspector, औषध निर्माता अधिकारी यापैकी कोणत्याही पदाकरिता आपण जर पात्र असाल तर ही तांत्रिक विषयासहित बॅच ऑफर आहे. रक्षा पंधरा ऑगस्ट निमित्त अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. याच्या पुढच्या पण ज्या महानगरपालिकेची जाहिरात येणार आहेत त्यामध्ये पण या बॅचचा तुम्हाला फायदा होणार आहे. यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर दिले जाणार आहे. तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, तांत्रिक विषयावरती जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता ठाणे मनपा भरती जी कालच जाहिरात वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे तिची आज सविस्तर जाहिरात येणार आहे. परंतु त्या अगोदर आपल्याकडे जे पात्रते संदर्भात एमपीडब्ल्यू करिता काय असणार आहे शैक्षणिक पात्रता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, तर ज्या विद्यार्थ्यांचा बारावी सायन्स, ट्वेल्थ सायन्स विज्ञान पास आउट आहेत, पास आउट आहेत किंवा यावर्षी ज्यांचा निकाल लागलेला आहे ते सर्व विद्यार्थी मेल अँड फिमेल, परत एकदा देतोय मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहेत. तर या जाहीर नवी मुंबईमध्ये जसे पद होते तसेच या पण ठिकाणी एमपीडब्ल्यू चे पद वेगळे आहेत आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचे पद वेगळे आहेत. ज्यांच्याकडे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे एक वर्षाचा, ते विद्यार्थी सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता फॉर्म भरू शकतात. तर आपला बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी बद्दल आपण पाहत आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जो सिलेबस आलेला अजून आलेला नाही नवीन अभ्यासक्रम, तो अभ्यासक्रम येणार आहे. तो अभ्यासक्रम सेमच असणार आहे. जे दहा टॉपिक होते ते दहा टॉपिक आपल्याकडे अपडेट झालेले आहेत. Vector borne, water borne disease पण आहेत. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र, सांख्यिकी, एन्व्हायरमेंट वगैरे सर्व टॉपिक आपण घेणार आहोत. तर हे तांत्रिक विषयासहित बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. यामध्ये काय काय आपण देणार आहोत तर मराठी हा विषय असणार आहे, इंग्लिश, त्यानंतर सामान्य ज्ञान ज्याला जीके बोलतोय आपण, जीके किंवा जीएस, मॅथ रिझनिंग आणि तुमचा तांत्रिक घटक. हा तांत्रिक घटक साठ मार्काला असणार आहे. साठ दोन्ही एकशे वीस मार्क तुम्हाला तांत्रिक घटकाचे आणि बाकी दहा दहा प्रश्न असणार आहेत. तर बघूया आपण, तर याकरिता कोणते विद्यार्थी पात्र आहेत मी सांगितलेलं आहे तुम्हाला. मुलं आणि मुली दोघंही दोघंही फॉर्म भरू शकतात एमपीडब्ल्यू करिता. अजून मीरा भाईंदरची जाहिरात येणार आहे, सांगली, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर लवकरात लवकर आपण अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जास्त वेळ न घेता. सिलेबस काय आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार डिटेलमध्ये. Syllabus, topic list plus reference book कोणते वापरायचे आहे, तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला अकॅडमीमध्ये योग्य ते मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे ठाणे महानगरपालिकेमध्ये जी काल सतराशे प्लस जागेकरिता जाहिरात, मेगा भरती म्हणता येईल याला, आपण जे माहिती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत व्हिडिओ बघायचा आहे चार ऑगस्टचा, मी सांगितलं होतं येणाऱ्या आठ दिवसामध्ये जाहिरात येणार आहे आणि आठव्या दिवशी जाहिरात वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देण्याचा या ठिकाणी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती प्रयत्न असणार आहे. परत एकदा तुमच्या समोर मी डिक्लेअर करतोय, येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मीरा भाईंदरमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता पण हेच पद असणार आहे. अमरावतीचे पण या मंथ एंड मध्ये जाहिरात, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या तीन ते चार महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर यामध्ये जे पद आहेत एएनएम, जीएनएम, एमपीडब्ल्यू, औषध निर्माता अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, या सर्व पदाकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करत आहोत. आणि सध्या बॅच वरती ऑफर आहे, वन इयर व्हॅलिडिटी देत आहोत आपण दोन हजार पाचशे पंचवीस अडीच हजार रुपयामध्ये one year validity. Online batch live plus record स्वरूपामध्ये असणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. लवकरात लवकर अभ्यासाला लागा आणि बॅचला पण मार्गदर्शन घ्या. ओके, धन्यवाद सर्वांचे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. धन्यवाद सर्वांचे.